आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सपत्नीक श्री विठ्ठलाची महापूजा करणार आहेत. कसा असणार आहे त्यांचा दौरा, तसंच आषाढी यात्रा काळात मंदिर समितीच्या भाविकांना देण्यात येणाऱ्या सुविधा, विठोबाचे चोवीस तास दर्शन या सर्व पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासन आता सज्ज झालंय. असं असताना एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या पंढरपूरच्या दौऱ्यावरती आहेत. मुख्यमंत्री आज आषाढी एकादशी यात्रेच्या नियोजनाच्या कामांची पाहणी करत आहेत. विशेष म्हणजे भाविकांना त्रास होऊ नये म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुलेटवरून आषाढी यात्रा नियोजनाच्या विविध कामांची पाहणी केली. भाजपचे आमदार समाधान आवताडे या बुलेटचे स्वारस्थ केले आहे. एकनाथ शिंदे पासष्ट एकर भक्तिसागर परिसरातून बुलेटवर बसून गोपाळपूर पत्राशेड दर्शन बारीची पाहणी केली.